त्या ठिकाणी पोचला पाहिजे आणि ते पोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा ह्या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा, तसंच सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत. तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगच्या तांदळाचा वापर आहे, रेशनिंगच्या तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे.
या शंभर दिवसाचं मूल्यमापन सर, तुमच्यावर आरोप.
इडलीसाठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंगमधून. याला.